कोंडाईबारी घाटाच्या वळणावर सहा वाजेच्या सुमारास धुळे बस पलटी झाल्याने भीषण अपघात झाला आहे. बस आणि ट्रक ओव्हरटॅक करत असताना ट्रकने बसला हुलकावणी दिल्याने बस थेट वरच्या टप्प्यावरून खालच्या टप्प्यावर जाऊन दोन पलटी मारून उलटली. दैवबलोत्तर असल्याने पुढे एक पलटी जर मारली असती तर बस थेट खोल दरीत कोसळली असती आणि मोठी दुर्घटना घडली असती. परंतु दैवबलोत्तर असल्याने सुदैवाने आम्ही वाचलो, अशी प्रतिक्रिया बसमधील एका प्रवाशाने दिली आहे. सुरत ब धुळे बस क्रमांक एम एच वीस बी एल चाळीस एकोणपन्नास धुळ्याहून सुरतच्या दिशेने जात असताना संध्याकाळी साडेपाच ते सहा वाजेच्या दरम्यान कोंडाईबारी घाटाच्या पहिल्या वळणावर ओव्हरटेक करत असताना ट्रकने कट मारल्याने बस दोन पलटी मारून उलटली. बसमध्ये एकूण पन्नासच्या वर प्रवासी होते. त्यातील पंचवीस तीस प्रवाशांना किरकोळ इजा पोहोचली असून त्यांना उपचारासाठी साक्री, दहिवेल, विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. महामार्गाच्या वरच्या टप्प्यावरून खालच्या टप्प्यावर बस पलटी झाल्याने अपघात झाला आहे. साधारणतः आठ ते दहा फूट अंतरावरून बस खाली कोसळल्याने बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच नवापूरहून दोन रुग्णवाहिका व विसरवाडी येथील एकशे आठ रुग्णवाहिका एक महिन्यांपासून नादुरुस्त असल्यामुळे महामार्गावरील दहा तेहतीस इमर्जन्सी रुग्णवाहिका घटनास्थळी रवाना झाल्या. जखमींना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात रवाना करण्यात आले आहे. बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्याचे काम स्थानिक नागरिक व वाहन चालकांनी केले. काही वेळाने विसरवाडी पोलीस मदत केंद्रातील कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन जखमी प्रवाशांना बसमधून बाहेर काढून रुग्णालयात रवाना केले. बसचा अपघात झाल्यावर त्याच मार्गाने खासगी वाहनाने भाजपाचे अल्पसंख्याक प्रदेश सदस्य एजाज शेख रवाना होत असताना घटनास्थळी थांबून घटना अपघातग्रस्तांना बसमधून बाहेर काढून एकशे आठ रुग्णवाहिकेला फोन करून घटनास्थळी पाचारण करण्याचे काम केले. बसमधील अपघातग्रस्तांनी बाहेर काढण्याचा काम कोंडाईबारी चौकी मोर करंजा पानबारातील ग्रामस्थांनी केले. आपत्कालीन दरवाजा उघडून गंभीर जखमी प्रवाशांना बसमधून बाहेर काढून एकशे आठ रुग्णवाहिकेत बसून रुग्णालयात उपचारासाठी रवाना केले. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी व परिचारिका कर्मचारी यांनी तात्काळ जखमींवरती प्राथमिक उपचार सुरू केले. बस अपघातात सात प्रवाशांना किरकोळ जखमा झाल्या आहेत, तर पाच प्रवासी यांना गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी, नंदुरबार.
सुरत जात होते.
हा,
घाटावर ॲक्सिडेंट.
किती लोक होते तरी याच्यात?
आता पुरे सीटच होते ते, जेवढे सीट.
कोणाला जास्त लागलंय का?
हो, लागलेलं ना.
हा का?
भरपूर लोकांना खूपच लागलेलं आहे. हा, बैल साखरी धुळ्याला लोक घेऊन गेले आम्हाला, बाकींना इकडे आणलेलं आहे.
विसरवाडीला.
विसरवाडीला.
तुमच्या कुठं हाताला लागलंय का?
हो, मला हाताला लागलं, माझे हात उचलावून गेलेले आहे.
हो.
खूप घाबरले. इथं पाटाला पण लागलं दादा, पाटाला पण लागलं माझं.
आम्ही धुळ्याहून बसलेलो आहे.
काय झालं, कसं काय झालं ताई?
हे आता ड्रायव्हर, आम्ही मागे बसलेलो, एकदम गाडी चालूच होती, गाडी चालू असतानाच खाली पडली.
आणि कुठून बसले होते तुम्ही?
आम्ही धुळ्यावरून बसलो, सुरतला जातोय.
कुठे चालले होते? सुरतला.
पावरोड्या मारायला लागलो आम्ही, डायरेक्ट खालीच होऊन गेलो. फुल म्हणजे खाडी थोडीशीच राहिली, नाही तर सर्व खाली गेलो.
कोंडाईबारी घाटात.
बाकीचे बाई, एक बाईचे तर पूर्ण डोकं चिपलं गेलं, त्यांना कुठे घेऊन गेले काय माहिती. तिथं बी ॲम्ब्युलन्स आली होती. एक माणसाचा हात गेलेला आहे, पूर्ण जखम झालेली आहे. आम्हाला मुक्का मार लागलेला आहे. माझ्या पप्पाचा बी हात घेत नाही पप्पा.
हा का?
बोलत बोललं मी बंद होऊन गेलो. आमचा हा हात दुखतोय, मुक्का मार लागलाय आम्हाला.
किती लोक असतील?
तरी सीट प्रमाणे सर्व सुरतचेच होते.
बस फुल होती?
हो, फुल म्हणजे बसलेलेच होतो, उभं राहणार
कोण नव्हतं, म्हणजे छप्पन सीट असतील.
हा, आणि एक अर्धा असेल उभं.
आता काय झालं होतं आणि कसं झालं होतं अपघात?
मी धुळ्याहून सुरत येत होतो बसमध्ये.
हां.
मी कॅबिनमध्ये बसलो होतो.
हां.
कोंडाईबारीच्या घाटवरती, कोंडाईच्या बारी घाट ट्रक आणि ओव्हरटेक करत होते, ट्रक आणि बसवाला. ते ट टर्निंगवरती ते ट ट्रकवालाने कट मारला, तर टर्निंगला डायरेक्ट बस खाली गेली, तर डायरेक्ट
खाली म्हणजे विरुद्ध दिशेला?
विरुद्ध दिशेला गेली, तर डायरेक्ट खाली कमसे कम दोन ते दोन गोलां दोन गोलांड्या खाल्ल्या त्यांनी.
बसने?
बसने दोन गोलांड्या खाल्ल्या. तो आ पुढं खाण होती, हां, खाई होती पुढं, खाई होती.
खाई होती, खाई. दरी. हां हां.
ते गेलो सुद्धा आम्ही एक पण बसलो नाही असतो. आज आज आमचं नशीब चांगलं, त्या पुढं खाई होती, ते आम्ही आम्ही बसलो, बस बी चोरा झाली असती आणि आमचं बी कपात झालं असतं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.